मराठा लग्नाक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आम्ही गेल्या पाच वर्षापासून महाराष्ट्रामध्ये बाकी काही जरी नाही कमावता आलं आम्हाला, परंतु लोकांचा विश्वास मात्र या माध्यमातून कमावलेला आहे आणि लोकांची लग्न जुळण्यासाठी मदत व्हावी या हेतूने आम्ही गेल्या चार पाच वर्षापासून स्वतःचा दररोज पाच दहा मिनिटाचा का होईना पण या कामासाठी आम्ही वेळ देत असतो. आणि मग ज्यांना ज्यांना समाजामध्ये शक्य असेल त्यांनी समाजासाठी वेळ, श्रम, पैसा याच्यातून जे काही गोष्टी शक्य असतील त्या दिल्या पाहिजेत, हे सुरुवातीलाच आम्ही तुम्हाला आव्हान करतो. दिवसभरात आम्हाला अनेक फोन येत असतात की गरीब घरच्या मुली किंवा कमी शिकलेल्या मुली किंवा अनाथ आश्रमातील मुलींच्या संबंधाने माहिती विचारणारे अनेक फोन दिवसभरात आम्हाला येत असतात. आणि या माध्यमातून हे जे काही स्क्रीनवर तुम्हाला बायोडाटा दिसतो आहे तर हा अनाथ आश्रमातील मुलीचा आहे. तर या स्थळांची माहिती घेण्याविषयी, कारण बरेच जण त्रस्त झालेले आहेत, परेशान झालेले आहेत, लग्न जुळत नाहीत, कोणी मुली देत नाही, मुलींच्या अपेक्षा वाढल्या आणि त्याच्यामागे वेगवेगळी कारणं आहेत. आणि हे सगळं होत असताना मग कुणाला तरी वाटतं की बुवा आपल्याला एखादी अनाथ आश्रमातली मुलगी जर मिळत असेल किंवा एखादी गरीब घरची मुलगी जर मिळत असेल तर मग तिला आपण लाख दोन लाख रुपये देऊ किंवा त्या अनाथ आश्रमातील मुलीचा आपण स्वीकार करू आणि यातून मग फसवणुकी जास्त होतात. तर याची नेमकी पद्धत काय आहे याबाबतची एक छोटेखानी माहिती पुढच्या दोन तीन मिनिटांमध्ये आम्ही तुम्हाला देणार आहोत. मात्र बरेच जण काय करतात, आमचा व्हिडिओ पूर्ण न पाहता व्हिडिओचं शीर्षक पाहतात आणि लगेच आम्हाला फोन करतात की तुमचा अनाथ आश्रम कुठं आहे. मात्र हा तीन मिनिटाचा वेळ स्वतःसाठी आपण दिला पाहिजे, हे वारंवार आम्ही तुम्हाला सांगत असतो. तर असो, एक तर पहिली गोष्ट ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की महाराष्ट्रामध्ये एकूण जवळपास छत्तीसच्या आसपास जिल्हे आहेत आणि छत्तीस पैकी जवळपास पाच सहा ठिकाणीच अशी अनाथ आश्रम आहेत आणि यांच्याकडे अशा लग्नासाठी मुलीच नाही येतात. ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. सोशल मीडियावर जी काही यूट्यूब असेल, सो फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, याच्यावर तुम्ही ज्या काही अनाथ आश्रमातील मुलींविषयीच्या ज्या काही जाहिराती किंवा बायोडाटा बघता की मुलीला आई वडील नाही, मुलगी मामाकडे राहते, मुलगी अमक्या नातेवाईकाकडे राहते, तमक्या नातेवाईकाकडे राहते, तर ही फक्त फक्त आणि फक्त फसवणुकीची माध्यमं आहेत. अनाथ आश्रमातील मुलींसोबत लग्न करण्याबाबतचे सर्वसाधारण जे ठोकळ मानाने नियम असतात तर ते काय असतात याची माहिती आपण थोडक्यामध्ये घेऊ. की अनाथ आश्रमातील मुलींसोबत जर कोणी लग्न करण्याचा विचार करत असेल तर ती एक अतिशय चांगली गोष्ट आहे.
परंतु अनाथ आश्रमातील मुलींच्या संबंधाने जे काही कायदेशीर दृष्ट्या जे काही तरतुदी असतात, तर अनाथ मुलींच्या विवाहासाठी संबंधित कायद्याचं पालन करणं एक अतिशय बंधनकारक असतं. त्यांना सोशल मीडियावर जाहिरात करण्याची अशी किंवा बायोडाटा प्रसिद्ध करण्याची कुठलीही परवानगी नसते. अनाथ मुलीचा कौटुंबिक किंवा सामाजिक इतिहास सुद्धा आपल्याला जाणून घेण्याची सुद्धा परवानगी नसते. अनाथ मुली ज्या असतात तर त्यांच्या बाबतीत गोपनीयतेचा म्हणजे जो काही गोपनीयतेचा आधार केला जातो त्याच्याबाबत अशी कुठलीही माहिती सोशल मीडियावर त्या अनाथ आश्रमाला प्रसिद्ध करता येत नाही. अनाथ मुलींनाही सर्वसामान्य मुलीप्रमाणे त्यांच्या वैवाहिक जीवनाचे सर्व हक्क मिळत असतात, त्यामुळे त्यांचे ते हक्क हे कायदेशीर दृष्ट्या सुरक्षित असतात. ही गोष्ट आपण पहिल्यांदा जाणून घेतली पाहिजे. त्यानंतर जे काही अनाथ आश्रम असतात तर हे अनाथ आश्रम सरकारच्या, मग तो समाज कल्याण विभाग असेल, महिला बाल कल्याण विभाग असेल किंवा कोर्टाच्या नियमानुसार, म्हणजे बऱ्याचदा अनाथ आश्रमाकडे ज्या काही मुली किंवा मुलं सोपवले जातात तर ते बऱ्याचदा कोर्टाच्या आदेशानुसार असतात. म्हणजे एखादी अल्पवयात मुलगी किंवा मुलगा पळून जात असेल तर अशा वेळेस कोर्ट तो संज्ञान होईपर्यंत त्याची पालनपोषण जे बालसुधारगृह आपण म्हणतो तर त्या बालसुधारगृहामध्ये करण्यासाठी त्यांच्याकडे ते सोपवलं जातं. आणि अशा स्थितीमध्ये ज्या काही अनाथ आश्रमातील मुलींच्या लग्न करण्याच्या ज्या काही परवानग्या असतात तर त्या पूर्णपणे सरकारी नियमाच्या अधीन असतात. त्या अनाथ आश्रमाचे स्वतःचे काही नियम असतात, बायलाज असतात किंवा ज्याला आपण उपविधी म्हणतो, कोणी घटनाही म्हणतं, तर त्या घटनेनुसार त्या तरतुदी ठरलेल्या असतात. आणि असं सोशल मीडियावर त्यांना परवानगी म्हणजे प्रसिद्ध करण्याची कुठलीही परवानगी नसते. ही लोकं फक्त फसवणुकीच्या उद्देशानेच तुमच्या आमच्या सारख्या लोकांचा एक कुठेतरी भावनिक बळी घेतात आणि आर्थिक त्या दृष्टीने फसवणूक करत असतात. तर अशा गोष्टींच्या नादाला लागू नका. जर कुणाला इच्छाच झाली असेल अनाथ आश्रमातील मुलींसोबत लग्न करायची आणि माहिती घ्यायची तर सोशल मीडियाच्या द्वारे किंवा फोन कॉल्सद्वारे अशी कुठलीही माहिती घेऊ नका. गुगलवर एखाद्या अनाथ आश्रमाचा पत्ता मिळतो का तो सर्च करा. जर असेल, भेटत असेल पत्ता तर त्याची पडताळणी करा की तो नोंदणीकृत आहे किंवा नाही, आणि त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणी भेट द्या. तिथला जो कोणी चौकीदार असेल, व्यवस्थापन असेल तर त्यांची भेट घ्या आणि त्यांच्याकडून ते नियम जाणून घ्या. अशी अनाथ आश्रमातली भेटण्याचीही कुणाला परवानगी नसते. तर ह्या गोष्टी तुम्ही ध्यानात घ्या. जर अशी लोक सोशल मीडियावर जर जाहिरात प्रसिद्ध करत असतील तर त्यांचा त्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर रिपोर्ट करा. दुसरीकडे गुगलवर तुम्हाला सायबर क्राईम किंवा फसवणुकीबद्दल मला तक्रार करायची आहे तर अशा लोकांच्या मोबाईल नंबरसह त्याचे स्क्रीनशॉट काढून ऑनलाईन तक्रारी करा, म्हणजे जेणेकरून फसवणुकीला कुठेतरी आळा बसेल. आणि हे जोपर्यंत आपण करणार नाही तोपर्यंत ही फसवणारी लोक अशीच पुढे येत राहतील आणि गोरगरीब अडाणी लोकांची फसवणूक करत राहतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल, जर माहिती योग्य वाटत असेल तर इतरांना शेअर करा. नसेल आवडत तर हा व्हिडिओ इथंच स्किप करा, आमचं काही एक म्हणणं नाही. तुम्हाला अजून काही काही प्रश्न असतील, काही कॉमेंट्स असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की तुमचा रिप्लाय द्या. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.